वृद्ध महिलेच्या डोक्यात पाण्याची स्टीलची बाटली मारत व्यापाऱ्याने केले जखमी. शिरपूर शहरातील महाराजा कॉम्प्लेक्समधील किराणा दुकानावर किराणा घेण्यासाठी आलेल्या महिलेच्या डोक्यात स्टीलची पाण्याची बाटली मारून जखमी केल्याच्या संशयावरून शहर पोलीस ठाण्यात बारा मार्च रोजी सायंकाळी आठ वाजेच्या सुमारास मनीष ट्रेडर्स या दुकानाचे मालक यश मनीष जैन याच्या विरुद्ध विविध कलमान्वये गुन्हा नोंद करण्यात आला. सदर घटना शिरपूर शहरातील महाराजा कॉम्प्लेक्समध्ये बारा मार्च दोन हजार चोवीस रोजी दुपारी साडेबारा वाजेच्या सुमारास घडले. या प्रकरणी शहरातील सिद्धिविनायक हॉस्पिटलमध्ये उपचार घेत असलेली व शंकर पांडू माळी नगरमध्ये राहणारी अडुसष्ट वर्षीय महिलेने तक्रार दाखल केली. दाखल तक्रारीनुसार सदर महिला बारा मार्च रोजी दुपारी साडेबारा वाजेच्या सुमारास मुलासह मनीष ट्रेडर्स या दुकानावर किराणा घेण्यासाठी गेली होती. दरम्यान किराणा घेऊन दुकानदार यश जैन याच्याकडे पैसे देऊन पावती किराणा मालामध्येच पिशवीत टाकली. मात्र दुकानदार यश जैन याने पावतीवरून मुलाशी वाद घातला. त्यात यश जैन यास महिला समजविण्यास गेली असता त्याने पाण्याची स्टीलची बाटली डोक्यात घातली. त्यात गंभीर दुखापत झाल्याने मुलाने जखमी आई शहरातील सिद्धिविनायक हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी दाखल केल्याची तक्रार केली आहे. शहर पोलीस ठाण्यात यश मनीष जैन यांच्याविरुद्ध गुन्हा नोंद करण्यात आला. पुढील तपास police head constable Manoj Patil करीत आहेत. Majha Khandesh News bureau, शिरपूर.